नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्ज माफीसाठी येथे विरोधी पक्ष येथे विधानसभेमध्ये आक्रमक झाले. पाहूया व्हिडिओ.
करा ना शेतकऱ्यांचं कर्ज माफ. जर तेलंगणाने केलं कर्ज माफ, तसं शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करा ना. आपल्याला अडचण नाही. लाडली बहीणमध्ये तुम्ही काय फायदा देणार नाही देणार, त्याचं आता बहिणा त्या रस्त्यावर लाईनमध्येच लागलेले आहेत, त्यांची लूट काय होते तेही आपण पाहतोय. काय होईल ते आपण पाहू. पण मला शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करणं हा हे सुद्धा धोरण आपण करावं. आणि मला तुमच्याकडून अपेक्षा होत्या, तिथं आपण अर्थमंत्री बसले, राज्याचे दुसरे म्हणजे दोन उपमुख्यमंत्री बसले, आपण बसलेले आहेत. आणि मला या सगळ्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे ही आर्त या सभागृहाच्या माध्यमातून आपण सरकार मायबापला मी या ठिकाणी करतोय. आणि मला विश्वास आहे की आपल्यासारखे दाते लोक इथं बसलेले आहेत सरकारमध्ये, त्यामुळे आपण शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ कराल. आणि पीक विम्याच्या बाबतच तुम्ही सांगतो की अजूनही शेतकऱ्यांसाठी ही योजना सुलभतेची नाही, शेतकऱ्यांची लूट होते. 1 रुपयाचा विमा तुम्ही काही आपला करा, पण आखरी शेतकऱ्यांचे पैसे आपण त्या विमा कंपन्यांना देतो. शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. यावर्षी किती पैसे आपण शेतकऱ्यांना त्या पीक विमा कंपन्यांना दिले आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आपण शेतकऱ्यांना किती मोबदला भेटून दिला, तर पाहिलं तर पीक विमा कंपन्याच फायद्यात आहे, शेतकरी नाही. तुमच्या मराठवाड्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये सगळे पिकं बागा वाहून गेल्यात, आपण दिले किती पैसे?